हुजूरपागा माध्यमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केले जनजागृतीसाठी पथनाट्य. कात्रज, पुणे. महाराष्ट्र गर्ल्स एज्युकेशन सोसायटीच्या हुजूरपागा कात्रज माध्यमिक शाळा आयोजित पथनाट्य. पाण्याची बचत या विषयावर शाळेतील इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केलं. विविध प्रबोधनात्मक घोषणा दिल्या. बचत पाण्याची गरज काळाची, पाणी आहे तिथे उज्ज्वल भविष्य तिथे, प्रत्येकाचा आहे एकच नारा, पाण्याची काटकसर करा. या पथनाट्यासाठी मार्गदर्शन श्री सुधा कांबळे मुख्याध्यापिका यांनी, तर नाट्यलेखन आणि दिग्दर्शन श्री सुप्रिया मेरवाडे आणि सादरीकरणास मदत श्री सुयोग कांदे यांनी केले.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? अहो, हसायलाच पाहिजे, पण हसता हसता पाणी देखील वाचवले पाहिजे बरं का? अहो, का म्हणून का विचारता? बघताय ना, आजकाल पाण्याची किती कमतरता जाणवत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी देखील कसरत करावी लागते. ती कशी ते पाहूया पहिल्या प्रसंगात.
पाणी घ्या पाणी, पाणी घ्या पाणी.
हो दादा, अहो थांबा थांबा. कसं दिलं हो पाणी?
शंभर रुपयाला एक ग्लास.
अहो एवढं महाग? अहो घरात प्यायला पाणी लागतं, जरा तरी कमी करा.
नाही नाही, अजिबात कमी होणार नाही.
मग एक काम करा, शंभर रुपयाला दोन ग्लास पाणी बघा.
ओ ताई, हे काय व्हायचं नाही बघा, राहू द्या, जातो मी.
अहो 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 दादा, अहो दादा कुठं चालला?
पाण्याची गरज काळाची.
पाहिलं का मंडळी? आता मला सांगा, तुम्ही आम्ही पाणी विकत घेतो, पण ते कधी बाहेर जाताना किंवा प्रवास करताना. पण जर पाण्याची अशीच परिस्थिती निर्माण झाली तर रोजच पाणी घ्यावं लागेल. आणि ही समस्या फक्त शहरातच नाही तर गावाकडे देखील आहे. ती कशी ते पाहूया पुढच्या प्रसंगात.
अरे देवा, विहिरीत तर पाणीच नाही, आता शेताला पाणी कुठून देऊ, काय करू? ओ तात्या, ओ तात्या, इथं बसलाय वय, असं का बसलाय? अरे काय सांगू पोरा, विहिरीत पाणी बी नाही आणि घरी खायला अन्नाचा कण बी नाही. नका काळजी करू, निघेल काहीतरी मार्ग. अहो मी तर विसरलो, तुम्हाला भेटायला कुणीतरी माणसं आल्यात. मला भेटायला कोण आलाय ते काय माहित नाही, तुम्हाला भेटायचं म्हणले म्हणून घेऊन आलो. जा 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 तुम्ही.
नमस्कार, आम्ही पाणी फाउंडेशन या संस्थेतर्फे आलेलो आहोत.
नमस्कार. आम्हाला तुमच्या गावामध्ये तुमची संस्था सुरू करायची आहे, तुम्ही आमची मदत कराल का? होय होय, पण तुम्ही करता तरी काय?
पाणी फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे जी महाराष्ट्रातील पाणी समस्या सोडवण्याचे कार्य करते.
आमच्या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे
तंत्रज्ञानाचा वापर करून दुष्काळमुक्त व समृद्ध महाराष्ट्र निर्माण करणे हेच आहे.
यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य कराल का?
बघितलात मंडळी, पाण्याचा प्रश्न फक्त शहरातच नसून गावाकडे देखील आहे. तुम्हाला माहित आहे का, आपला भारत देश एका बाबतीत श्रीमंत व समृद्ध होता. अहो, कोणत्या काय विचारताय, पाण्याच्या बाबतीत. पण आता भारतात फक्त तीन टक्के पिण्यायोग्य पाणी उरले आहे. म्हणून आपण पाण्याची बचत केली पाहिजे. ती का ते बघूयात पुढच्या प्रसंगातून.
बास बास बास. जा रम्या, तुझ्या घरनं पाणी घेऊन ये तुला. नाही बाबा, नाही जमायचं.
अरे रम्या, तुझं घर जवळ आहे की जाते आता.
तुम्ही तुमच्या घरनं पाणी पिऊन या. काय रम्या, तू मैत्रीसाठी एवढं पण करू शकत नाही? अरे मैत्री मैत्रीच्या जागी, पाणी पाण्याच्या जागी.
बाबा, आपण आपल्याच घरी जाऊन पाणी पिऊया. पाणी आहे जिथे भविष्य उज्ज्वल तिथे. पाहिलं का मंडळी, आता या पाण्यामुळे माणसांमधली माणुसकी देखील नष्ट होत आहे. मित्रच मित्राच्या कामी येत नाहीये. किती गंभीर समस्या आहे ही. यावर काही उपाय निघतो का बघूया पुढच्या प्रसंगात.
ऐका मंडळी, आता तुम्हीच सांगा, गावात पाणी नसेल तर काय होईल?
ओ ताई, तुम्ही सांगा. ओ मावशी, तुम्ही तरी सांगा ना. तुम्ही पण नाही. ओ आत्या, तुम्ही पण सांगा. ए पोरा, थांब थांब थांब, तू सांग बरं, जर आपल्या गावामध्ये पाणी नसणार तर काय होणार?
आपल्या गावामध्ये जर पाणी नसेल तर प्यायला पाणी नाही उरणार. म्हणून आपण पाणी साठवलं पाहिजे, वाया नाही घालवलं पाहिजे.
होय ग पोरा, तुला एवढं सगळं कसं काय ठाऊक?
आम्हाला आमच्या शाळेत बाई हे पण शिकवतात. आम्हाला जलसुरक्षा विषय देखील आहे.
बघा, त्या लहान मुलाला माहितीये पाण्याची बचत कशी करायची ती, आणि आपण
हाच मार्ग आहे सुखी जीवनाचा.
पाहिलात मंडळी, त्या लहान मुलाला देखील माहित आहे की पाण्याची बचत कशी करावी. आणि आपण आपण तर मोठी माणसं, आपल्याला तर पाण्याची बचत कशी करायची हे देखील ठाऊक नाही. म्हणूनच शासनाने आपल्या अभ्यासक्रमामध्ये जलसुरक्षा विषय जोडला आहे. तर बघूयात याच्यावर काय उपाय निघतोय का.
अरे चंपू, तू इथे कसं काय? अरे म्या वय, म्या तर इथंच असणार, तू इथं कसं काय?
अरे मी शहरात गेलो होतो शिकायला, आता सुट्ट्यांसाठी आलो. तू कुठे चालला?
म्या वय, म्या गाव सोडून चाललो.
अरे असं काय झालं की तू गाव सोडून चालला?
अरे काय सांगू तुला, गावात पाण्याचा एक थेंबही नाही, काय करू इथं राहून?
तुझी ना थापा मारायची सवय अजून गेलीच नाही मला. आपल्या गावात तर तीन तीन नद्यांचा संगम आहे.
काय सांगू तुला त्या गावातल्या नद्या, गावातली माणसं त्याच पाण्यात कपडे धुतात, त्याच पाण्यात गुरं धुतात आणि त्याच पाण्यात.
बस बस, कळालं कळालं. अरे पण गाव सोडून जाणं हा उपाय नाही. आपण गावकऱ्यांना पाण्याचे महत्व समजावून दिलं पाहिजे.
अरे पण कसं समजणार त्यासनी?
एक काम कर, आज रात्री आठ वाजता सगळ्या गावकऱ्यांना मंदिरात कीर्तनासाठी बोल.
इथं पाण्याची मोठी समस्या आहे, तुझं मधीच काय कीर्तनाचं?
अरे मी सांगतोय तसं कर ना तू.
ऐका हो ऐका, आज रात्री मंदिरात आठ वाजता समद्यांनी कीर्तनासाठी यायचं हो.
अरे चंपू, आले का सगळे गावकरी?
मला वाटतंय बघ समधी आले.
समधी आले ना सगळे?
हो हो.
महाराष्ट्र नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
झाली का सगळी तयारी?
हो हो, समधी तयारी झाल्या बघा. महाराज आहे ना?
हो हो. रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणतात गणपती बाप्पा? अहो ते जरा उदास दिसताय का म्हणताय? थांबा मीच विचारते. काय काय म्हणताय? गावात पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय, सगळे पाणी प्रदूषित झाले आहे असं म्हणतायत बाप्पा.
अहो महाराज, पण आम्ही कुठं पाण्याचं प्रदूषण करतोय?
अहो असं काय करताय? आता गणेशोत्सवामध्ये तुम्ही सगळ्या पीओपीच्या मूर्त्या आणता, नंतर त्या तशाच पाण्यामध्ये विसर्जित करता व निर्माल्यही तसेच पाण्यामध्ये वाहून टाकता. त्यामुळे पाण्याचे किती प्रदूषण होते. म्हणून तर बाप्पा नाराज आहेत. चला तर मग आपण आजपासून आपण आजपासून पाणी अड पाणी वाचवण्याचा प्रयत्न करूयात. करायची का कीर्तनाला सुरुवात? हो. देवाच्या भूमीला कुणाची नजर लागली अन पाण्याविना माणसाची
जिंदगी बुडाली.
नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत,
नाही नदी नाल्यात. महाराज, मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
शिमग्याविना बळीराजाचं शेत पेरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, डेव्हलपमेंटचे वाहतात वारे,
वाहतात वारे,
बुजविले नदी नाले सारे,
नदी नाले सारे,
उंच टावर मिरविती तोरे,
मिरविती तोरे,
कसे वाहणार पाण्याचे झरे.
पण महाराज, मग आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण,
करा साठवण.
नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण,
करा पाठराखण.
बंद करा पाण्याचे राजकारण,
पाण्याचे राजकारण.
अंजा पिका संरक्षण. मग बोला जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
पाणी जपा हो आपल्या परी,
पाणी जपा हो आपल्या परी.
जय जय राम कृष्ण हरी,
पाणी जपा हो आपल्या परी. जय जय राम कृष्ण हरी, पाणी जपा हो आपल्या परी. जय जय राम कृष्ण हरी.
बचत पाण्याची गरज काळाची.
प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा.
थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी जीवनाचा.
पाणी आहे जिथे उज्ज्वल भविष्य तिथे. चला मग मंडळी, आज निश्चय करूया, पाण्याचा जपून वापर करूया. पाणी देते प्रत्येक जीवास जीवनदान, पाणी देते प्रत्येक जीवास जीवनदान, पाण्याचे तू महत्त्व जाण.
जय जय राम कृष्ण हरी, पाणी जपा हो आपल्या परी. जय जय राम कृष्ण हरी, पाणी जपा हो आपल्या परी. जय जय राम कृष्ण हरी, पाणी जपा हो आपल्या परी.
बोला पाणी अडवा,
पाणी जिरवा,
पाण्याचा जपून
वापर करा.
बोला जलदेवता महाराज की बोला वरुण देवता महाराज की धन्यवाद.
जय. जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.